ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात भाजीपाला विक्री मार्केटऐवजी रस्त्यावर, पालिका प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जयसिंगपूर येथे भाजीपाला विक्रीसाठी महात्मा फुले भाजीपाला मार्केट उभारण्यात आलं आहे. मात्र भाजीपाला विक्रेते मार्केटमध्ये विक्री करण्याऐवजी शहरामध्ये विक्री करून रस्त्यावर अडथळा निर्माण करत असून शहरातील होणारा भाजीपाला विक्री मार्केटमध्येच विक्री व्हावा अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे.
जयसिंगपूर शहरामध्ये आठवडी बाजार रविवारी तर शाहूनगर या ठिकाणी गुरुवारी बाजार भरतो. तर उर्वरित दिवशी गल्ली नंबर 10 ते 13 पर्यंत शीतल पाटील दवाखान्यासमोरील असणाऱ्या आडव्या गल्लीत बाजार भरत असतो. आठवडी बाजार व गुरुवारच्या बाजाराऐवजी येथील भाजीपाला विक्री महात्मा फुले भाजी मार्केट या ठिकाणी होणं आवश्यक आहे. मात्र गल्ली नंबर 10 ते 13 या ठिकाणी भाजीपाला व फळे विक्री होत असल्यामुळे या रस्त्यादरम्यान सकाळी व सायंकाळी मोठी वाहतुकीची व नागरिकांची कोंडी होत असते. अनेक भाजीपाला व फळ विक्रेते या ठिकाणी अतिक्रमण करून जागा व्यापल्या आहेत. नगरपालिकेने एकाच ठिकाणी भाजीपाला व फळ विक्री व्हावी यासाठी महात्मा फुले भाजी मार्केट उभारलं आहे. या ठिकाणी सध्या ठराविकच भाजीपाला विक्रेते व भाजीपाला व फळे विक्री करत आहेत. यामुळे पालिका प्रशासनाने सुसज्ज अशा असलेल्या महात्मा फुले भाजी मार्केट या ठिकाणी सर्व भाजीपाला व फळ विक्रेत्यांना बसण्यास सक्ती करणं आवश्यक आहे. मात्र पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. पालिका प्रशासन प्रत्येक भाजीपाला व फळ विक्रेत्यांकडून 10 रुपये बाजार विक्री कर आकारणी करते. यामुळे सर्व नियम धाब्यावर बसवून पालिका प्रशासन मूग गिळून गप्प आहे. शहराला शिस्त लागण्यासाठी एकमेव असलेल्या महात्मा फुले भाजीपाला मार्केट या ठिकाणी भाजीपाला व फळ विक्री करणारे गरजेचे बनलेले आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.